नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांत विशेष बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर मकर संक्रांत जवळ येत आहे, तर संक्रांतीला तिळाचे लाडू तर झालेच पाहिजेत. आजचे तिळाचे लाडू कोणताही पाक न बनवता मिक्सरच्या भांड्यात बनवणार आहोत. हे लाडू अगदी मऊ होतात की वयस्कर माणसेसुद्धा सहज खाऊ शकतात. बिना पाकाचे तिळाचे लाडू बनवण्यासाठी कढईत एक वाटी तीळ भाजून घेऊयात. इथे मी अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत, तुम्ही इथे पॉलिशवाले तीळसुद्धा घेऊ शकता. गॅस इथे लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. अगदी खमंग असे आपण तीळ हे भाजून घेणार आहोत. हे लाडू अगदी पौष्टिक असतात, हिवाळ्यात तर आवर्जून बनवले जातात. यामध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतात. तीळ फुलले की तडतड असा आवाज येतो, थोडासा रंगसुद्धा बदलतो, म्हणजे तीळ भाजून तयार झालेले आहेत. तर आता एका प्लेटमध्ये आपण थंड होण्यास काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणेसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. तर यामध्ये तीळ, गूळ, शेंगदाणे असे जिन्नस असल्याने हे लाडू अगदी पौष्टिक होतात. इथे मी शेंगदाणेसुद्धा पाव वाटी घेतलेत, सारख्याच वाटीने मी इथे मापून सगळे जिन्नस घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजले थंड होण्यास एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता लगेचच थंड झालेल्या शेंगदाण्याची आपण इथे साल काढून घेणार आहोत. व्यवस्थित दोन्ही जिन्नस थंड करून घ्यायचे. आता इथे या ठिकाणी थंड झालेले तीळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात. आता आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करून याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीचं आपलं जाडसर असे हे तीळ इथे वाटून तयार झालेले आहेत. आता आपण हे जे आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपल्याला त्याच भांड्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालून पुन्हा मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे. वाटून झालेले शेंगदाणे आपण तिळाचं मिश्रण ज्या भांड्यात काढलं होतं त्या भांड्यामध्ये पुन्हा काढून घेऊयात. आता यामध्ये स्वादासाठी वेलची पावडर आणि एक वाटी चिरलेला साधा गूळ आपण इथे घालूयात आणि व्यवस्थित आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. ज्यांना पाक बनवता येत नाही त्यांना हा उत्तम पर्याय आहे, कारण हे लाडू अगदी मऊसूद होतात. मंडळी, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. मिक्स केलेले मिश्रण पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यात घालून मिनिटभर फिरवून घेतलेले आहे. आता भांड्यात काढून घ्यायचं आणि चमच्याने मिश्रण हातात घेऊन याचे आता आपण लाडू वळून घेऊयात.
आवडीनुसार यामध्ये सुकामेवासुद्धा तुम्ही इथे घालू शकता. या ठिकाणी लाडू जर नीट वळला जात नसेल तर थोडंसं तूप गरम करून घालू शकता किंवा थोडासा गूळ तुम्ही यामध्ये मिक्स करून घालू शकता. तर अशा पद्धतीने आपला इथे तिळाचा लाडू तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे सर्व लाडू मी इथे बनवून घेतलेले आहेत. तर या संक्रांतीला असे लाडू नक्की बनवून बघा. तर इथे एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी खाता क्षणी तोंडात विरघळेल असा मस्त लाडू झालाय. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.